नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज सातारा जिल्ह्यात दौरा झाला. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील पिंपोडे बुद्रुक या ठिकाणी अ, एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि याच कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे गैरहजर होते. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे या कार्यक्रमाला का आले नाहीत हा प्रश्न अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी पडला होता. याच व्यासपीठावरती फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील होते. त्याचबरोबर राष्ट्रवादी चे सर्व कार्यकारिणीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. याच अनुषंगानं अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं पिंपोडे बुद्रुक या ठिकाणी भाषण झालं. मात्र या ठिकाणी अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे का आले नाहीत याबाबत कोणतेही अ, उद्गार अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काढले नाही. यानंतर मात्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे इथला कार्यक्रम संपल्यानंतर सातारा या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर अ, काही पत्रकारांनी अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या कार्यक्रमाला का आले नाहीत असा प्रश्न या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना अ, केला असता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी स्पष्टीकरण केलेलं आहे की मला कालच अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा फोन आला होता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपली पत्नी आजारी असल्यामुळे आपण अ, उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नसल्याचं या ठिकाणी फोनवरून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना अ, यांनी अजितदादा पवार यांना सांगितलं होतं. यामुळे अनेकांना संभ्रम निर्माण झाला होता की नेमकं अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर अ, अजितदादांच्या कार्यक्रमाला का आले नाहीत. याच अनुषंगानं मग अ, सातारा येथील पत्रकार परिषदेच्या दरम्यान अजितदादा पवार यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. नेमकं आपण अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे स्वतः याबाबत काही अ, स्पष्टीकरण देत आहेत का हेही आपण पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.